श्री स्वामी समर्थ मित्रांनो, माझ्या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. चला तर मग हे उपाय तोडगे तुम्हाला माहीत आहेत का बघा. माहीत नसेल तर नक्की करून बघा. खूप छान असे उपयोगी असे मी आज उपाय आणि तोडगे तुम्हा सर्वांसाठी घेऊन आलेली आहे. चला तर मग बघूया कुठले आहेत उपाय आणि तोडगे. घराबाहेर पडताना नेहमी उजवा पाय टाकूनच घराबाहेर पडावे, त्यामुळे आपले काम मार्गी लागते. मित्रांनो, नेहमी तुम्ही घराच्या बाहेर पडताना तुम्हाला उजवाच पाय टाकायचा आहे. अशाने तुमच्या कामामध्ये जो अडथळा येणार आहे तो निघणार आहे आणि तुमची कामे मार्गी लागणार आहेत. काही अखंड तांदळाचे दाणे घेऊन त्यांची पावडर तयार करावी. त्यात हळद, त्यात दूध, गोमूत्र, गंगाजल मिसळून घराच्या प्रवेशद्वारावर ओम लिहावे. असे केल्याने घरात करणी बाधा होणार नाही. बघा मित्रांनो, तुम्हाला घराच्या दरवाजावरती एक शुभ मंत्र आपला ओम लिहायचा आहे. तो हळद, दूध, गोमूत्र आणि गंगाजल मिक्स करून काढायचा आहे. आपल्याला मेन डोअरवरती ओम लिहायचा आहे. अशाने तुमच्या घरावर वाईट निगेटिव्ह एनर्जीचा प्रभाव काहीही पडणार नाहीये. हा छोटासा उपाय तुम्ही केला तर. आपल्या कुलदेवताला दररोज 21 दिवस लाल फूल वाहिले तर जमात येणाऱ्या अडचणी दूर होतात. स्क्रिप्टमध्ये जमात दिलेला आहे, पण कामात येणाऱ्या अडचणी दूर होतात. मित्रांनो, आपल्या कुलदेवताच्या दररोज 21 दिवस आपल्या कुलदेवताला दररोज 21 दिवस लाल फूल वाहिले तर कामात येणाऱ्या अडचणी दूर होतात. आणि प्रत्येक माझ्या व्हिडिओमध्ये मी एक खास आणि स्क्रिप्टच्या व्यतिरिक्त आणि 100% काम करणारा उपाय तोडगा मी सांगत असते, तेव्हा कृपया करून व्हिडिओ कुठेही स्किप करू नका आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला तर मग तो मी एक खास उपाय आणि तोडगा तुम्हाला सांगणार आहे. जेव्हा तुम्ही घराबाहेर पडता, जेव्हा तुमची गाडी असते किंवा स्कूटर बाईक असते, तेव्हा तुम्हाला गाडी ही पहिल्या दिवशीच बाहेरच्या दिशेने तोंड करून लावायची आहे तुमच्या गेट कंपाऊंडमध्ये किंवा सोसायटीच्या कंपाऊंडमध्ये, जेणेकरून तुम्ही सकाळी उठल्याबरोबर ती गाडी सरळ मार्गाने बाहेर निघली पाहिजे. अशाने काय होतं मित्रांनो, तुमचे कामं हे सरळच मार्गी लागतात, कामामध्ये कुठलाही अडचण अडथळा येत नाही. उपाय नक्की करून बघा आणि फायदा झाल्यास कमेंटमध्ये नक्की लिहा. श्री स्वामी समर्थ. भेटूया पुढच्या वेळेस अशाच नवनवीन आणि छान टॉपिकसोबत. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नंतर. बाय.